आपापल्या मुलींची काळजी घेण्याचे आवाहन थरारक घटना बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या चापानेर ते हसनखेडा रस्त्यावर एक थरारक घटना घडली असून आपापल्या मुलींची त्यांच्या वडिलांनी काळजी घाशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या जातेगाव येथील सोळा वर्षीय तरुणी शाळेतून घरी जात असताना पाठीमागून आलेल्या छोट्या हत्ती गाडीतील एका सराईत गुन्हेगाराने मुलीला बेशुद्ध करून गाडीत टाकले असता शेतात काम करीत असलेल्या शेतकऱ्याने ही घटना पाहिली व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या मानेगाव फाट्याच्या दिशेने निघालेल्या भरधाव वेगामध्ये असलेल्या गाडीचे फोन वरून माहिती दिली असता मानेगाव फाट्यावर रस्ता वाढवण्यात आला परंतु पिकअप गाडीने गाड्या उडवून चापानेरच्या दिशेने निघाला औराळा फाट्यावर देखील गाडी अडवण्याचा प्रयत्न केला असता गाड्या उडवून दिल्यानंतर हसनखेडा येथेही असाच प्रकार घडलाय परंतु गाडी अडवली व सदर मुलीची सुखरूप सुटका केली मुलगी ही बेशुद्ध अवस्थेत दिसून आली मध्येच एका स्कॉर्पिओ गाडीने पिकअप आणण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही उडवण्याचा प्रयत्न केला परंतु सदरची घटना पोलिसांना कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व आरोपीला अटक करण्यात आली असल्याची ही माहिती समोर आली आहे याबाबत पोलीस प्रशासन अधिक तपास करत आहेत शाळकरी मुलींच्या पालकांनी याबाबत त्वरित काळजी घ्यावी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी मुक्ताराम बागुल नांदगाव